पुढची बातमी पाहूयात. हिंसक आंदोलनानंतर नेपाळ सरकारनं सोशल मीडियावरील बंदीही उठवली आहे. social media साईट्सवर बंदी घालण्याचा निर्णय हा नेपाळ सरकारनं मागे घेतलाय. काल सोशल मीडियावरील बंदीविरोधात नेपाळमधील तरुणाई ही रस्त्यावर उतरली होती. नेपाळमध्ये youtube, facebook सह 26 social media apps वर बंदी घालण्यात आलेली होती. या बंदीविरोधात तरुणाईनं संसदेवर धडक दिल्यामुळे जोरदार धुमश्चक्री पाहायला मिळाली आणि यामध्ये 21 आंदोलकांचा मृत्यू झाला होता. नेपाळमध्ये हजारो gen z मुलं मुली ही सरकार विरोधात रस्त्यावर उतरलेली होती. आंदोलकांनी नेपाळच्या संसदेमध्ये देखील प्रवेश केला होता. परिस्थिती ही नियंत्रणाबाहेर जात असल्यामुळे पोलिसांनी अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडल्या आणि पाण्याची फवारणी देखील केली. kathmandu मध्ये झालेल्या हिंसक निदर्शनांच्या पार्श्वभूमीवर सैन्य दलाला देखील पाचारण करण्यात आलंय. तर नेपाळमध्ये social media apps वर बंदी का घातली गेली तेही पाहूयात.
ट्विटर सारखी काही apps नेपाळमध्ये नोंदणीकृत नाहीत. संबंधित प्लॅटफॉर्मशी नेपाळच्या दळणवळण आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाकडे नोंदणी नाही. सरकारकडून संबंधित apps ना 28 ऑगस्टला 7 दिवसांची मुदत देण्यात आली होती. 3 सप्टेंबरला ही मुदत संपली आणि सरकारकडून या apps वर बंदी घालण्यात आली. बंदी असलेल्या apps नी नोंदणी केल्यास त्याच दिवशी हे ॲप सुरू होतील असं सरकारकडून स्पष्टही करण्यात आलं. मात्र टिकटॉक, वायबर, विटाक, निंबस, पॉपोलाईव्ह या apps नी नोंदणी केली. टेलिग्राम आणि ग्लोबल डायरी यांच्या मंजुरीची प्रक्रियाही सुरू आहे.